आणि सुरुवातीलाच बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण उपमुख्यमंत्री Ajit Pawar दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. पक्षाच्या नेत्यांची दिल्लीत बैठक होणार आहे. त्याचबरोबर दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची देखील भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दिल्ली विधानसभेसाठी राष्ट्रवादी Congress ने अकरा उमेदवारांची पहिली यादी यापूर्वीच जाहीर केलेली आहे. वरिष्ठ नेत्यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री Ajit Pawar दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, पुन्हा एकदा Ajit Pawar दिल्ली वारीसाठी रवाना होणार आहेत. त्याचबरोबर पक्ष नेत्यांची दिल्लीत बैठक घेणार आहे. सातत्याने हा दिल्ली दौरा राजकीय वर्तुळात याच दिल्ली दौऱ्याची सातत्याने चर्चा, विरोधकांकडून टीकास्त्र वारंवार या दिल्ली दौऱ्यावर डागण्यात येतं. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपण बघू शकतो उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे काही वेळातच जे आहेत त्यांच्या शासकीय निवासस्थान देवगिरीवरनं जे आहेत दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. मुंबई विमानतळावरनं जे आहेत ते दिल्लीला जाणार आहेत. खरं तर महत्वाची महत्वाचा दौरा हा त्यांच्यासाठी मानला जातो, कारण की दिल्लीच्या निवडणुका ज्या आहेत त्या नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या आहेत निवडणूक आयोगाकडनं आणि यासाठीच जे आहे अकरा उमेदवार जे आहेत ते देखील राष्ट्रवादीने Ajit Pawar यांनी जे आहेत रिंगणात उभे केलेले आहेत. अर्थातच राष्ट्रवादी Congress पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्या कारणाने आता Ajit Pawar जे आहेत तर त्यांच्याकडे पक्षाची सर्व जबाबदारी आल्यापासून, त्यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह आल्यापासून जे आहेत आता पूर्ण कंबर कसून जे आहेत राष्ट्रीय नेतृत्व.
शुभम, दिल्ली विधानसभेत जिंकणं हे कितपत अजित पवारांना महत्वाचं आहे?
प्रज्ञा, पुन्हा एकदा बोला.
दिल्ली विधानसभा जिंकणं हे अजित पवारांसाठी कितपत महत्वाचं आहे आताची सध्याची परिस्थिती पाहता?
अर्थातच बघायला गेलं तर राष्ट्रवादीला पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर Ajit Pawar यांच्यासाठी महाराष्ट्राच्या नंतर या पहिल्याच निवडणुका दिल्लीमध्ये ज्या आहेत त्या होणार आहेत. त्यामुळे अकरा उमेदवार उभे केलेले आहेत आणि अकरा उमेदवार समजा निवडून येतात दिल्लीमध्ये तर पुन्हा एकदा राष्ट्रवादी Congress पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष म्हणून जो आहे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास जो आहे तो राहणार आहे आणि त्याचमुळे ही महत्वाची निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न होणार आहेत.
जी जी जी
सोबतच राष्ट्रवादीची बैठक देखील जी आहे ती अजित पवारांनी आयोजित केली आणि त्यासाठी हा दिल्ली दौरा जो आहे दादांनी नियोजित केलेला आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.